या एक महोत्सव आणि इव्हेंटबद्दल आपण आज इथे सर्व मीडिया बांधवांसोबत चर्चासत्र आयोजित केली आहे. आणि असं सांगायचे असेल, आपण मागच्या मला वाटते आठवड्यामध्ये तुळजापूरमध्ये प्रेस कॉन्फरन्स केलोच होतो आणि त्याच्यानंतर काही 2-3 अजून घडामोडी असल्यामुळे सो असं मला रिक्वेस्ट आलं की आपण पुन्हा एकदा एक कॉन्फरन्स करूया आणि काही अद्ययावत माहिती आहे आपल्यापर्यंत, आपल्या मार्फत लोकांपर्यंत आपण पोहोचूया. सो आता सर्वांना माहिती आहे की उद्या 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र उत्सव 2025 सुरू होत आहे आणि ऑक्टोबर 7-8 पर्यंत या नवरात्रोत्सवाची मोहीम आहे आणि उत्सव आहे, ते साजरा करण्यात येत आहे. आणि विशेषतः यावर्षी महाराष्ट्र शासनाने आपला श्री तुळजाभवानी शारदीय नवरात्र महोत्सव याला राज्य महोत्सव म्हणून पण दर्जा दिलेली आहे. सो ही आपल्या सर्वांसाठी खूप आनंददायी बातमी आहे. आणि याच्यापूर्वी पण आपण जे महोत्सव आहे, सांस्कृतिक महोत्सव आपण घेत होतो, बट यावर्षी पुन्हा आपण नवरात्र या कालावधीमध्ये आपण सुरू केलेली आहे. आणि विशेषतः या शारदीय नवरात्र महोत्सवामध्ये आपण सांस्कृतिक प्रोग्राम पण आपण आयोजित केलेली आहे. याच्यामध्ये सप्टेंबर 22 पासून सप्टेंबर 30 पर्यंत प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या नामांकित कलावंतांकडून सांस्कृतिक लोककला असा भक्तिगीत, संगीत, नृत्य अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. आणि हे सर्व कार्यक्रम मार्फत जे शारदीय नवरात्रोत्सवामध्ये जे लोकांची, भाविकांची जी भक्ती आहे ते अजून कसं वाढवू शकतो आणि लोकांना एक आनंददायी अनुभव कसा पण देऊ शकतो यासाठी प्रयत्न सध्या सुरू आहे. आणि अजून एक आनंदाची बातमी आहे की श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानमार्फत पण आपण यावर्षी आपला जिल्ह्याची जे उत्कृष्ट कामगिरी केलेले आपला महिला बंधू भगिनी आहे, त्याच्यामध्ये कलामध्ये असो, कृषीमध्ये असो, क्रीडामध्ये असो, अशा प्रकारचे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय केलेले काम केलेले आपल्या महिला भगिनींना आपण त्यांना सत्कार पण करतोय. सो ही एक खूप आनंददायी बातमी धाराशिवकरांसाठी आहे. या व्यतिरिक्त आपण जे शारदीय नवरात्र उत्सवासाठी वेळोवेळी जे आढावा बैठक आपण घेत असतो, आम्ही SP madam, CEO, आमचे सर्व मंदिर व्यवस्थापन संस्थांचे सर्व कर्मचारी, अधिकारी, पोलीस प्रशासन, आरोग्य प्रशासन, नगरपालिका प्रशासन याच्या आपण वेळोवेळी आढावा बैठक आपण घेतली आहे. या आढावा बैठकीमध्ये पण आपण जे सूचना दिलो होतो, आता ऑलरेडी उद्या नवरात्र सुरू होत आहे, सो सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. सन्माननीय पालकमंत्री महोदयांकडून पण परवा आढावा बैठक संपन्न झालेली आहे. आणि या शारदीय नवरात्रोत्सवामध्ये यावेळी आपण जसं दरवर्षीप्रमाणे आपण पूर्वतयारी आपण करतोच, याच्यामध्ये आता कर्मचारी सांगायचे असेल, आता SP madam अजून अतिरिक्त माहिती पोलीस प्रशासनाची ट्रॅफिक संदर्भात ते सगळं देतीलच. बट ओव्हरऑल आपण जर बघितला, वेगवेगळ्या विभागांकडून जे तिथे नेमणूक केलेले कर्मचाऱ्यांची संख्या या नवरात्रोत्सवामध्ये ऑलमोस्ट 1500 एवढा आहे. आरोग्य विभागाचे लगभग 400 एवढे कर्मचारी आहे. नगरपालिकेकडून 300 कर्मचारी तिथे नेमण्यात आलेले आहे. अतिरिक्त कर्मचारी, सुरक्षा कर्मचारी 300 एवढा आहे. स्वच्छता कर्मचारी 200ने आपण वाढवले आहे. असं इतर सर्व डिपार्टमेंटचे कर्मचारी लगभग 1500 एवढे कर्मचारी ॲडिशनली आपण या शारदीय नवरात्रोत्सवाला आपण डेप्यूट केलेली आहे. या व्यतिरिक्त भाविकांना सुकर अनुभव मिळावी यासाठी पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन आणि PWD यांनी वेगवेगळ्या सुविधा, डायरेक्शन बोर्ड असो, सायनेज बोर्ड्स असो, बॅनर्स असो, पार्किंगची व्यवस्था असो, ठिकठिकाणी पानपोई असो, या नंतर लॉस्ट अँड फाउंड काउंटर असो, ही सगळ्या व्यवस्था आपण केलेली आहे. लगभग 300 मोबाईल टॉयलेट्स आपण नगरपालिकेमार्फत तिथे आपण ठेवतो 15 वेगवेगळ्या ठिकाणीमध्ये. आणि हिरकणी कक्ष, पिण्याची पाण्याची व्यवस्था, ही सर्व जे सुविधा आहे भाविकांना जास्तीत जास्त मिळाली पाहिजे याची पण तयारी झालेली आहे. आणि या व्यतिरिक्त अजून आपण भाविकांना दर्जेदार सेवा अजून दिली पाहिजे यासाठी आपण आपला गोल्फ कार्ट भाविकांना जे येणारे भाविक आहे, स्पेशली विशेषतः वृद्ध आहे, गरोदर माता आहे, संदर माता आहे, या दिव्यांग भाविक आहे, यांच्यासाठी आपण बॅटरी ऑपरेटेड गोल्फ कार्ट पण आपण आपलं ते दीपक चौक आहे तिथल्या गेटपासून आपण करतोय. आणि यावेळेला आपण आम्ही पोलीस प्रशासन, मंदिर प्रशासन मिळून, नगरपालिका मिळून एक असा आपण निर्णय घेतले की जे VVIPचे जे व्हेकल आहे ते दीपक चौक गेट आहे तिथून पुन्हा मंदिरापर्यंत आपण नेऊन जातो. ही आपण यावेळेला दीपक चौकला जे गेट आहे तिथपर्यंत आपण गाडी थांबवतो आणि तिथून आमच्या मंदिर प्रशासनाचे जे गोल्फ कार्ट आहे तिथून आपण भाविकांना म्हणजे त्यांना रिसीव्ह करून प्रोटोकॉलप्रमाणे आपण घेऊन जातो. ही पण एक निर्णय आपण यावेळी घेतली आहे. सर्व परवा पालकमंत्री महोदय, लोकप्रतिनिधीकडून पण याला चांगला प्रतिसाद मिळाली आहे. या व्यतिरिक्त आपण काल परवा पण आपण बातमीमध्ये ऐकलंच असाल, AI based CCTV camera, police प्रशासनाची शिफारस होती की आपण AI CCTV camera आपण वापरावी. सो गर्दी नियंत्रणासाठी आणि ऑटोमॅटिक काउंटिंगसाठी आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड CCTV कॅमेराची पण आपण तरतूद केलेली आहे. आणि क्राऊड मॅनेजमेंटसाठी आपण एक तज्ज्ञ कन्सल्टंट आपण त्यांना नेमून आपण आपला पोलीस प्रशासनचे अधिकारी कर्मचाऱ्यांना आपण प्रशिक्षण दिलेली आहे. SP madam त्याच्याबद्दल आणखी काही माहिती तुम्हाला देणारच आहे. एकंदरीत आपण जर बघितला यावेळेला शारदीय नवरात्र महोत्सव 2025 एक खूप एक आपला आनंददायी महोत्सव म्हणून आपण सगळ्यांनी मिळून साजरा करतोय. आपल्या मार्फत आपण सर्व भाविकांना, नागरिकांना आवाहन पण करतो की या शारदीय नवरात्र महोत्सव साठी आपण आपला सहपरिवार सोबत इथे यावी, आपल्या दर्शनाची आनंद घ्यावी, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आनंद घ्यावी आणि आपला या शारदीय नवरात्र महोत्सव यशस्वी करावी असं आपण तुम्हाला आवाहन करतो. आपण मध्ये बसेस सन्माननीय पालकमंत्री महोदय यांचे हस्तेने आपण आपला ST buses आहे, ऑलमोस्ट तब्बल 250 बसेसवर आपण विनाईल पोस्टर्स आपला सांस्कृतिक महोत्सव ची पण आपण त्याच्यामध्ये प्रसिद्धी त्याच्यामार्फत आपण केलेली आहे. सो ही सर्व गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचण्याची गरज होती. सो मी SP madam request करतो की त्यांनी काही माहिती द्यावी.
नमस्कार. उद्यापासून आपल्याकडे जे श्री तुळजाभवानी शारदीय नवरात्र महोत्सव चालू होत आहे त्याबद्दल पोलिसांचे बंदोबस्त आहे. तर मी तुम्हाला बंदोबस्तबद्दल थोडी माहिती देते. आम्ही बंदोबस्तमध्ये 2 ॲडिशनल SP, 12 DYSP आणि 100 PI, API, PSI आणि त्यानंतर 2500 असे अंमलदार बंदोबस्तमध्ये लावलेले आहेत. आमच्याकडे जे बंदोबस्त आहे त्यांनी 18 तारखेला रिपोर्ट केला होता. त्यांची 19 तारखेला ब्रीफिंग घेऊन आम्ही 19 तारखेच्या रात्रीपासून बंदोबस्त लावलेला आहे. बंदोबस्त 3 शिफ्टमध्ये काम करणार आहात. त्यांचे राहण्याची आणि जेवणाची सगळी व्यवस्था झालेली आहे. बंदोबस्तसाठी जे महत्त्वाचे आहे की पार्किंग आणि ट्रॅफिक आणि सोबतच जे क्राऊड आहे त्यांचा स्मूथ फ्लो, त्याबद्दलची सगळी ब्रीफिंग त्यांना केलेली आहे. सोबतच माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की यावर्षी आपण क्राऊड मॅनेजमेंटसाठी की कुठेही चेंगराचेंगरी होऊ नये किंवा जास्त जे क्राऊड आहे ते एक जागा होऊ नये त्यासाठी आपण स्पेशल टीम नेमण्यात आलेली आहे आणि त्यांनी आमचे अंमलदाराला ट्रेनिंग दिलेली आहे. आपण 8 असे हॉटस्पॉट आहे जिथे आपल्याला जास्त गर्दी होऊ शकते तिथे ते आयडेंटिफाय केलेले आहे आणि ते आयडेंटिफाय केल्यानंतर स्पेशल 10 ते 12 लोकांची एक एक टीम आपण तिथे ठेवणार आहात की तिथे जर काही पण अडचण आली तर ते टीम आहे ते तिथे रिस्पॉन्ड करतील. सोबतच जे पार्किंग आहे ते आपले 10 पार्किंगचे स्पॉट्स ठेवलेले आहे की पार्किंगमध्ये कुठेही अडचण येणार नाही. ट्रॅफिकसाठी जे व्हेकल्स आहेत त्यांच्यासाठी पण वेगळे वेगळे मार्ग नेमणूक दिलेले आहे की लोकल लोकांनी कुठला मार्ग वापरायचे. जसं बार्शी मार्ग आहे ते लोकल लोकांसाठी ठेवलेला आहे. लातूरचा मार्ग आहे ते आपले हेवी व्हेकल्स आहेत त्यांच्यासाठी ठेवलेले आहे आणि बाकीचे जे मार्ग आहेत सगळे भाविकासाठी ठेवलेले आहेत. तर आणि बाकी जे आपण टेक्नॉलॉजीचा वापर करून की जास्त एफिशियन्सीने बंदोबस्त कसा करायचे त्यासाठी आम्ही बंदोबस्त वाटपसाठी, रिपोर्टिंगसाठी, त्यांची अटेंडन्ससाठी पण एक सॉफ्टवेअर ॲप्लिकेशनचा वापर करतोय. सोबतच AIचा वापर करून की आपल्याकडे जे कॅमेरा आहे त्यामध्ये हेड काउंट करणे की किती भाविक आलेत, सोबतच जर कोणी मिसिंग झाला त्याची फोटो जर त्यामध्ये टाकली तर ते आपल्याला कॅमेऱ्यात सांगतील की हे कुठे लास्ट ट्रेस झाला होता. असं आपण टेक्नॉलॉजीचा वापर करून जास्तीत जास्त एफिशियंटली हे बंदोबस्त करणार आहात. पोलीस विभागाची पूर्ण तयारी बंदोबस्तबद्दल आहे आणि आपण काही अनुचित प्रकार न करता एकदम स्मूथली हे बंदोबस्त होणार आहे याबद्दलची आमची पूर्ण तयारी आहे. धन्यवाद.
AIचा वापर पहिल्यांदाच होतोय ना, ते कसं वर्क करणार आहे?
हो, म्हणजे त्यामध्ये कॅमेरे आपण लावणार आहात आणि त्या कॅमेरामध्ये आपण डेटा फीड करणार आहात. जसं आपल्याला जर कोणी मिसिंग झाला, त्यांचे पेरेंट्स आहेत आपल्याकडे येणार की हे माणूस मिसिंग झाला, आपण त्याची फोटो त्यांच्याकडून घेणार आणि ते त्या फीडमध्ये जे कॅमेरेचा सर्व्हर आहे त्यामध्ये अपलोड करणार. तर जसं ते अपलोड झाली तर तो कॅमेरा आपल्याला सांगणार की तो माणूस कुठे ट्रेस झाला होता. तर तसं आपण त्यांना आणि तिथे जे पण बंदोबस्त अवेलेबल आहे त्यांना इन्फॉर्म करून आपण त्यांना शोधू शकतो.
किती ठिकाणी कॅमेरे लावणार मॅडम? किती कॅमेरे असणार?
असे आपण जे AIचे आहे ते 6 कॅमेरे लावणार आहात.
आणि एकूण CCTV कॅमेरे किती असतील?
एकूण CCTV कॅमेरे I think 300 CCTV camera आहे.
300 असतील.
नगरपालिकेमार्फत साधारण शहरामध्ये ठिकठिकाणी 300 कॅमेरा बसवण्यात आले आहे आणि AI camera आहे, आता मॅडमने सांगितले आहे 6 कॅमेरा असणार आहे. आणि याच्यामध्ये आता आपण जे हरवलेले व्यक्ती आहेत त्यांना आपण शोधू शकतो, त्याच्यामध्ये फोटो फेटो, नंतर ऑटोमॅटिक जे लोकांची जे गर्दीची जी संख्या आहे तो पण ऑटोमॅटिक आपण मोजणार आहोत.
आपण हीट सेन्सिंग त्यामध्ये आहे की जिथे आपल्याला असं वाटलं की आपण त्यामध्ये नंबर टाकणार की या जागावरती 100 पेक्षा जास्त लोक जमले तर ते आपल्याला अलर्ट दाखवतील की जास्त लोक आहेत.
हां,
तर आपण होल्ड अँड रिलीज करून की मागच्या पॉईंटवरती लोकांना होल्ड करायचे आणि थोड्या वेळाने रिलीज करायचे, हे टेक्निक वापरून जास्त गर्दी होऊ नये अशी आमची तयारी आहे.
क्राऊड मॅनेजमेंट करण्यासाठी जे आपण 8 स्पॉट ठरवलेले आहेत ते कोणते कोणते स्पॉट आहेत?
नाही, ते क्राऊड मॅनेजमेंटसाठी वेगळे वेगळे राहणार आहात, पण जसं काही स्पॉट्स आम्ही ठरवलेले आहे की तिथे पायरी आहे एक्झिट करताना, महाद्वार आहे आणि जे आत जाताना ते पायरी आहे, तिथे असं वल्नरेबल स्पॉट्स जिथे जास्त शक्यता आहे की पायरी असताना आणि गर्दी असताना किंवा आपली जे टनलमधून आपण येतोय तिथे असे आपण 8 स्पॉट्स आयडेंटिफाय केलेले आहेत.
पावसाचे दिवस आहेत, निवाऱ्याची काय व्यवस्था केली?
निवाराची आता आपण जे मेनली जे दर्शन रांगे आहे आपल्या घाटशीलमध्ये तिथून सुरू होते, सो आपण तिथे एकदम वॉटरप्रूफ दर्शन मंडप आपण तिथे नगरपालिकेमार्फत आपण केली आहे.
भक्तांच्या पासमध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे आपण वाढ केलेली आहे.
येस,
मंदिर समितीने केले का ट्रस्टच्या लोकांनी केले हे नेमकं?
ही खूप चांगला प्रश्न आहे. आता थोडा गैरसमज आहे. यंदाही नवरात्रोत्सवामध्ये मोफत दर्शन सगळ्या भाविकांना उपलब्ध आहे. दर्शन मोफत या वेळेला पण आहे, यापुढे पण राहणार आहे. आता याच्यापूर्वी जे VIP passes जे आहे त्याच्यासाठी आपण 200-500 रुपयाचे आपण ठेवलं होतो. म्हणजे ही जे भाविक आहे त्यांना थोडासा त्यांचे काहीतरी घरी असल्यामुळे त्यांना लवकर दर्शन पाहिजे, सो त्यांच्या त्यासाठी आणि गर्दीचे नियंत्रणासाठी आपण त्या कॅटेगरीमध्ये वाढ केलेली आहे. अदरवाईज मोफत दर्शन 100% आहे ज्यांना पाहिजे.
सर, VIP कॅटेगरीमध्ये नेमकं कोण कोण येतं, काय?
आपण हे VIP कॅटेगरीमध्ये ऑलरेडी आपण पॉलिसी आपण जाहीर केलेली आहे. त्याच्यामध्ये सगळे आपण जसं मागच्या वेळेला मोठ्या प्रमाणाने झालं होतं की VIP दर्शनमध्ये असं आहे तसं, आपण ते पॉलिसी आपण जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली आपण एक समिती तयार करून आपण केली आहे. त्याच्यामध्ये ही सर्व VIPची जी कॅटेगरी आहे ते डेफिनेशन आपण ते केलेली आहे. त्याची पॉलिसी ऑलरेडी आपण मंदिर प्रशासनामार्फत तहसीलदारमार्फत आपण इश्यू केली आहे.
त्यामध्ये कोणाकोणाचा समावेश आहे फ्रीमध्ये?
VIP कॅटेगरीमध्ये कॅबिनेट मिनिस्टर्स आहे, आमदार आहे, खासदार आहे,
सर, काही पाठवता आलं तर त्यांच्यामध्ये कॅटेगरीमध्ये कोण येतं ते?
पाठवतो ना. त्याच्यामध्ये स्वातंत्र्य सैनिक आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, गरोदर माता आहे, दिव्यांग आहे, ही सगळ्या गोष्टी VIP आहे.
त्यात पत्रकारांना नाही काय समावेश?
पत्रकार पण आहे, जे एडिटर्स आहे ते पण आहे, तो पण आमच्यासाठी VIP आहे.
सर, दुसरा विषय त्याच्यामध्ये त्याच अनुषंगानं, VIP पासच्या अनुषंगानं की त्याच्यामध्ये शिफारस केलेल्यांना काही 200 रुपये आणि शिफारस नसेल तर 500 रुपये.
याच्यामध्ये कसं आहे, त्याच्यावर पण आपण मागच्या वेळेला पण ही सूचना केलं होतं.
तर शिफारस कोण करणार नेमकं, म्हणजे तो अधिकार कोणाला आहे?
आपण आता जे सन्माननीय म्हणजे एखादा खासदार महोदय, पालकमंत्री कार्यालयाकडून जे शिफारस पत्र येतात, सो त्यांच्यासाठी आपण 200 रुपये ठेवले, त्याला पण आपण कोटा आपण फिक्स करतो, ते आपण आता ठरवतो लवकर.
तो किती येतो कोटा?
सर, तुळजाभवानी मंदिर संस्थांच्या वतीने महिन्याचे सप्ताह ठेवण्यात येणार आहे, त्याचं काय स्वरूप आहे, त्यांना काय देण्यात येणार आहे?
हा, याच्यामध्ये आता जसं आम्ही सांगितलं आहे, याच्यामध्ये बालविवाह प्रतिबंध, नंतर शेळी पालन, शासकीय योजनेची प्रचार प्रसिद्धी, एकल महिला यशोगाथा, नंतर सेंद्रिय शेती, याच्यामध्ये जे उत्कृष्ट केलेले आपण आमच्या महिला भगिनी आहेत त्यांना आपण आपला या नवरात्रोत्सवामध्ये प्रत्येक दिवशी त्यांना या सांस्कृतिक कार्यक्रमाची जिथे होत आहे तिथे आपला एखादा आमचे जे प्रमुख पाहुणे आहे, तर प्रत्येक दिवशी जे काही प्रमुख पाहुणे त्यांच्या हाताने त्यांना एक सर्टिफिकेट देण्यात येत आहे आणि एक सन्मान्य चिन्ह पण देण्यात येत आहे.
सर, यावर्षी आपण हा जो शारदीय नवरात्र महोत्सव आहे त्याला पर्यटनाचा दर्जा दिला. मग पर्यटन म्हणून तिथं काय असणार आहे की बाबा पर्यटन धाराशिव जिल्ह्यातलं पर्यटन तरी किमान लोकांना भाविकांपर्यंत पोहोचण्यासाठी काही
नाही, आपल्याला कसं आहे, धाराशिव जिल्ह्यामध्ये धार्मिक पर्यटन हीच मेन एक पर्यटनाची एक स्रोत आहे.
त्याला जोडून काही इतर पर्यटन स्थळ आमचे समजा चित्र प्रदर्शनी म्हणा
इतर पर्यटन हो नाही,
येरमाळा.
किंवा समजा काही तसं.
सध्या आपण शारदीय नवरात्रोत्सवामध्ये मेजॉरिटी जे भाविक आहे, नागरिक आहे तुळजापूरमध्ये येत असल्यामुळे तिथे आपण ही सांस्कृतिक कार्यक्रमामार्फत पर्यटनाला वाढ देण्याची आपण प्रयत्न केलेली आहे. आणि आपण जसं सांगितलं आहे, येरमाळा आहे, नळदुर्ग आहे, नंतर रामलिंग आहे, यासाठी पण आपण वेगवेगळा आराखडा तयार करून पर्यटनाला आपण वाढ देण्याचा प्रयत्न करूया.
थोडं प्रदर्शनी किंवा तिथं माहिती पुस्तक किंवा असं काही लेजर शो किंवा प्रेझेंटेशन असं काही दिलं किमान त्या महोत्सवाच्या सुरुवातीला आणि दररोज थोडंसं म्हणजे दररोज एका पर्यटन स्थळाची माहिती दिली तर त्याला तशी जोड चांगली मिळू शकते.
हो हो, नाही, हे पण दखल घेतली आहे, पण करूया. अजून विशेषतः आहे की यावेळेला जसं उमेद DRDA उमेद मार्फत मिनी सरस होतात, सरस प्रदर्शनी होतात, यावेळेला पण आपण उमेद बचत गटांना ऑलमोस्ट एक 25 ते 3 स्टॉल्ससाठी आपण तिथे जगा उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून तिथे खाद्यपदार्थ आहेत, बचत गटांनी बनवलेले वेगवेगळ्या वस्तू आहेत, त्याच्या प्रदर्शनी विक्री होऊ शकते.
सर, तुळजापूर शहरातले
ते जे प्रतिबंधक कारवाई आहे ते आमच्याकडे कसं चालू राहतात, तर यासाठी आम्ही जे मागच्या वर्षात गुन्हे दाखल आहे त्यामुळे काही विशेष आम्ही नाही केली, पण तुळजापूर शहराला बघून जे पण मागच्या गुन्ह्यावरती 2+ चे गुन्ह्याची आम्ही यादी काढून ठेवलेली आहे आणि त्या सगळ्यावरती नाही नवरात्राबद्दल म्हणते मी, नवरात्राबद्दल मागचे 5 वर्षामध्ये
स्वरूपात आणि त्यांनी पुरवठा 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 पण मोठ्या प्रमाणात होतो या नवरात्रामध्ये.
हा ठीक आहे, त्याबद्दल आम्ही आमची स्पेशल टीम लावली.
एकूण किती रुपये खर्चाची तरतूद केलेली आहे?
त्याच्यामध्ये आता जे महाराष्ट्र शासनाकडून जे राज्य महोत्सव दर्जा मिळाली आहे ही नॉन फायनान्शियल प्रपोजल आहे, याच्यामध्ये दर्जा देण्यात आलेली आहे. बाकी शारदीय नवरात्र उत्सवासाठी जे काही रिसोर्सेस आहे मंदिर संस्थांमार्फत ते करण्यात येते.
स्थानिक कलावंतांना संधी दिली नाही म्हणून अखिल भारतीय
हो,
महोत्सवामध्ये जे
मराठी नाट्य परिषदेने आंदोलनाचा इशारा दिला आहे.
येस येस, नाही, चांगला प्रश्न आहे. ही आपण जेव्हा सांस्कृतिक महोत्सवाची रूपरेषा ठरवण्याच्या वेळेला आपण मुद्दाम ठरवलं होतं की आमच्या स्थानिक कलाकारांना वेदिका मिळाली पाहिजे, संधी मिळाली पाहिजे. सो आपण आणि ही एक बॅलन्स पण ठेवली पाहिजे. राज्य महोत्सवाची दर्जा आहे म्हणजे आपल्याला नामवंत कलावंत राज्याच्या विविध ठिकाणी कुठून पण यायले पाहिजे आणि आमच्या कलावंतांना पण संधी मिळाली पाहिजे. आपण 2 दिवस आमच्या स्थानिक कलावंतांना आपण ऑलरेडी ठेवलीच आहे. 27 सप्टेंबरला आमच्या इथे जिल्ह्याची लोकसंगीत मैफिल आणि शाहीर आहे राणा जोगदंड आहे, त्यांच्या जे मोठा मंडळी आहे त्यांच्यामार्फत सादरीकरण होणार आहे. आणि आपण आता जे त्यांच्या हे सांगितले आहे त्यांना पण आपण एक दिवस संधी दिलेली आहे. असं आपण बॅलन्स ठेवूया.
त्यांना काय मानधन मिळतं?
आपण मानधन देतो ना, येण्या जाण्याचे जे खर्च आहे आपण.
म्हणजे हा शारदीय नवरात्र महोत्सवाचा खर्च मंदिर संस्थान करणार का काय कसं त्याचा प्रश्न.
सॉरी,
मंदिर संस्थान करणार का? निधी कुठला?
हो हो हो, प्राधान्याने मंदिर संस्थांनी प्राधान्याने त्यांच्या ठिकाणी करणार आहे.
मंदिर संस्थानच्या निधी.
आणि असं पण आपण आवाहन केलेले आहे की ज्यांना ज्यांना या शारदीय नवरात्र महोत्सवासाठी श्रमदान करायचे आहे या त्यांना योगदान करायचे आहे त्यांनी पुढे येऊन आपण मंदिर प्रशासनाला संपर्क साधून, स्थानिक प्रशासन संपर्क साधून मदत करू शकतो.
सर, त्याला जोडून अजून एक की इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये लोककला आणि लोकसंस्कृतीचा एक विभाग आहे,
बरं,
नाट्य
त्यांना पण आपण संपर्क केलेली आहे, त्यांना पण संपर्क केलेली आहे.
तर त्यांना पण त्यांचा पण आता हे नाट्य परिषदेसोबत
मला वाटतं आपण हे जे बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ आहे त्यांच्या अधीनस्थ सर्व कॉलेज त्यांना आपण ऑलरेडी पत्र केली आहे. एक काल 15-20 दिवस आधी आपण पत्र दिली आहे, तर त्यांना पण आपण संधी देणार आहोत.
कलेक्टर सर, मॅडम, मागच्या वेळेस विषय झाला होता की पोलीस कर्मचारी जे राज्यभरात येतात तर त्यांच्या भोजनाच्या व्यवस्थेचा एक विषय झाला होता, त्या व्यवस्थेचा आपण काय करतोय, तो कुठून खर्च भागवतोय आपण?
नाही, त्याची आपण व्यवस्था केलेली आहे. नगरपालिका प्रशासन करणारच आहे. त्यांनी निविदा पण काढली आहे, निविदा उघडल्या पण आणलेली आहे. आता L1 final करून त्यांना वर्क ऑर्डर पण देणार आहोत.
ते यात्रा अनुदानातूनच करतोय आपण.
ते यात्रा अनुदानातूनच करतो.
तर तुम्ही मंदिर संस्थांचे अध्यक्ष आहात, पण मंदिर संस्थाकडून पत्रकारांना कुठलेही प्रेस नोट येत नाही, व्हिडिओ येत नाही आणि कुठलीच माहिती मिळत सर, अधिकृत ईमेलवर येत नाही, जे आहे ते व्हॉट्सअप ग्रुप कोणतरी केला आणि त्याच्यावर दिलं जातं.
नाही, पण दिले ना मागच्या वेळेला आपण जिल्हा माहिती अधिकारी
जिल्हाधिकारी नाही, तिथं सहा PR.
सहा
त्या PRO काय काम असतं ते अजून आम्हाला कळालं.
बरोबर नाही, या वेळेला ही स्ट्रीम करण्यासाठी नाही, आता PRO आहे,
VIP लोक येतात, त्यांच्यासोबत फोटो काढतात आणि जातात.
PRO काम
आपण आता जिल्हा माहिती अधिकाऱ्यांना पण आपण जबाबदारी दिलेली आहे त्यांना, हो, त्यांना आपण त्यांच्या मदतीसाठी PR पण दिलेली आहे. सो आपण ही आता सुरळीत माहिती, नवरात्रीची सर्व माहिती आहे, व्हिडिओ बाईट्स आहे, हे सगळे माहिती आपल्याला दर दिवशी आपण शेअर करतो.
सर, त्यांच्या प्रेस नोट
सर, यात्रा
ईमेलवर पाठवतो, ईमेलवर
सुरक्षा भाविकांना धक्काबुक्की होते दरवेळेस तो प्रकार
सर, यात्रा अनुदानाचं
ही आपण हो.
घडतो आणि ते सुरक्षा रक्षक ऐकत नाहीत, वाद होतो त्या ठिकाणी.
वाद होतो.
नाही, आपण यावेळेला आपल्या सुरक्षा रक्षकांना, सुपरवायझर्सला आपण विशेष सूचना दिलेली आहे की येणाऱ्या भाविकांना योग्यची वागणूक दिली पाहिजे आणि त्यांना पण रेस्पेक्टफुली त्यांना हाताळलं पाहिजे. एक मला वाटते अजून एक मला माहिती शेअर करायची होती. शारदीय नवरात्र उत्सवाचे जर प्रश्न संपले असेल.
सर, एक प्रश्न आहे सर.
नाही, नाही, नाही.
सर, यात्रा अनुदानाचा
सर, शारदीय नवरात्र उत्सवाचा विषय आहे ना, आता हे पत्रकारांनी विषय मांडला. मुळातच मंदिर संस्थांची एकच पत्रकार परिषद होती आपल्या इकडे धाराशिव. त्याच्यामध्ये सुद्धा आपण खर्च तर काही किती करतो, महाराष्ट्र शासन करतं, मंदिर संस्थान करतं, नगर परिषद वेगळी करते, जिल्हा परिषद वेगळी करते, त्याचा आरोग्य विभाग वेगळा करतो, BMC वेगळं करतो. आज प्रेस ठेवली पत्रकारांना मंदिर संस्थांच्या वतीने एखादी चांगली डायरी, चांगला पेन, एक कागद दिला येणे, खरंच म्हणजे एवढी पुअर पोझिशन आपल्या मंदिर संस्थांची आहे का? हे नियोजन का केलं जात नाही?
Yes yes.
हे पत्रकार आपली संपूर्ण माहिती 12 महिने 24 तास संपूर्ण राज्यामध्ये नव्हे देशामध्ये पोहोचवतात. प्रत्येक आपल्या आव्हानाला, प्रत्येक आपल्या म्हणजे प्रतिसादाला आमचे पत्रकार कायमस्वरूपी आपल्याला करतात.
नाही, ही चांगला नाही, चांगला सूचना आहे.
पण हे काय करतात नेमके हे लोक?
आपण
2023 मध्ये सर डिजिटल ओळखपत्र दिले होते
करोडो रुपयाचा आपण.
आणि सर त्याला जोडून
SLR.
आणि सर हे आज ओळखपत्र दिले, आपण हातामध्ये घ्या.
ते
हे पत्रिकेचा कागद जो आहे तो जरा बरा आहे बाबा. हे आणि हे बघा काय म्हणजे किती पोर शो आपण कशा कशाचा करावा, करोडो रुपये खर्च करतो आपण.
बरोबर. येस येस. नाही, जे आलं.
आणि पत्रकार बरं, पत्रकार कुठल्या बातमीसाठी इथं पैसे घेतात का, काय तुम्हाला जाहिरात मागतात का, काय करतात सांगा बरं.
येस. बरोबर. हो.
का तुम्हाला कधी जेवायला मागितलं का, कधी चहा मागितला, काय सांगा ना तुम्ही सर.
राईट. येस.
बरोबर आहे ना,
नाही
नाही कसं आहे, एक मिनिट थांबा, ही
बोललं पाहिजे ना.
बरोबर आहे सर, थोडा रिस्पेक्ट दिला पाहिजे.
आपली एक मिनिट, ए पण कौटुंबिक चर्चा है.
आमचे
आणि ते PR पाहिजे.
अपना जो प्रेस आपके कंधे से कंधे मिलाकर ही हम काम करते हैं और आपके हर पॉजिटिव को हम एकदम सकारात्मक रूप से लेते हैं. आपका जो अच्छा मैटर, आज आप कौन सा भी न्यूज आपके जो भी हाथ में है वो देखिए, उसमें सब आया है. आज का नवरात्र महोत्सव के कल के सब फोटो आए, नवरात्र महोत्सव के सांस्कृतिक महोत्सव.